आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे प्रस्तुत दृष्टिक्षेप या कार्यक्रमात मी आभाराणी पटवर्धन आपणा सर्वांचं स्वागत करते. श्रोते हो, खेळण्यांना आपल्या जीवनात एक महत्त्वाचं स्थान आहे. या खेळणी उद्योगाला प्रोत्साहन देण्याच्या उद्देशानं केंद्र सरकारतर्फे येत्या 27 फेब्रुवारीपासून खेळणी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. याविषयी अधिक जाणून घेण्यासाठी आज आम्ही आमंत्रित केलं आहे नागपुरातील आघाडीच्या टॉय डिझायनर सुहासिनी पॉल यांना. त्यांना डिझाईन प्रेनियर या पुरस्कारानं गौरवण्यात आलं आहे. त्यांनी Bharat, Thailand, Britain, America, Italy, Turkey आणि फ्रान्स या देशातील ग्राहकांसाठी 300हून अधिक खेळणी डिझाईन केली आहेत. या केंद्र सरकारतर्फे आयोजित खेळणी बनवा कार्यशाळेत मार्गदर्शन सुद्धा करतायत. सुहासिनी मॅडम, आपलं आमच्या दृष्टिक्षेप या कार्यक्रमात हार्दिक स्वागत आहे.
Thank you ताई, मला इन्व्हाइट केल्याबद्दल मी आभारी आहे आणि मला फार आनंद झालेला आहे तुमच्याशी बोलताना.
केंद्र सरकारतर्फे येत्या 27 फेब्रुवारीपासून खेळणी मेळाव्याचं आयोजन केलं आहे. आयोजनाचा मुख्य उद्देश काय आहे?
या आयोजनाचा मुख्य उद्देश आहे की आपली जी भारतीय खेळणी आहेत त्यांना जागतिक स्तरावर पॉप्युलर करण्यासाठी आणि जागतिक स्तरावरच्या व्यतिरिक्त इंडियामध्ये पण पॉप्युलर करण्यासाठी हा एक प्रयत्न आहे. याच्या व्यतिरिक्त जे आपले इंडियन्स आहेत किंवा आपले भारतीय पॉप्युलेशन आहे त्यांना, पॅरेंट्सला, लहान मुलांना, त्यांना हे सगळं बघता येईल ऑनलाईन घरी बसून आणि in comfort of their home. त्यांच्यासाठी आणि टीचर्स, एज्युकेटर्स यांच्यासाठी पण ही खूप छान अपॉर्च्युनिटी आहे की त्यांना टॉईज कसे लर्निंग एक्सपिरियन्समध्ये स्टुडंटसाठी ते यूज करू शकतात. त्याच्या व्यतिरिक्त जे एक्सपोर्टर्स किंवा इम्पोर्टर्स किंवा टॉय मॅन्युफॅक्चरर्स, बायर्स, माझ्यासारखे डिझायनर्स, या सगळ्यांनाही एक चांगली अपॉर्च्युनिटी आणि प्लॅटफॉर्म मिळालेला आहे की ते एकमेकांशी कनेक्ट करू शकतात, वेगवेगळ्या टॉईज बद्दल चर्चा करू शकतात. आणि याचा अजेंडा असा पण आहे की जे आपले इंडियन हँडीक्राफ्ट आणि याची लेगसी आहे आणि जे डाईंग टॉय क्लस्टर आहे त्यांना उभारण्यासाठी पण ही एक संधी आहे. आणि याच्यामध्ये या टॉय फेअरमध्ये हिस्ट्री आणि आर्ट ऑफ टॉय मेकिंग याच्यावर खूप सारे सेशन्स पण होणार आहे. आणि या टॉय फेअरमध्ये आपण खूप साऱ्या प्रकारचे ट्रॅडिशनल आणि मॉडर्न टॉईज यांना एक्सप्लोअर करून यांना आपण विकत पण घेऊ शकतो.
अच्छा.
आणि याच्या व्यतिरिक्त जे सेफ्टी हा जो आहे फॅक्टर टॉईज मध्ये याच्याबद्दल पण सेशन होणार आहेत, जेणेकरून माहिती पडेल की कशा प्रकारचे टॉईज लहान मुलांसाठी विकत घेतले पाहिजे.
आणि last but not the least, आपण वोकल फॉर लोकल आणि आत्मनिर्भर भारत याला प्रोत्साहन देण्यासाठी ही टॉय फेअरची म्हणजे या टॉय फेअरचं हे केलेलं आहे, उद्देश आहे.
उद्देश आहे, उद्देश आहे हा. बरोबर.
Yes yes.
Madam, हा मेळावा जो आहे हा आभासी म्हणजे आपण व्हर्च्युअल पद्धतीने म्हणतो तसा होणार आहे.
हो हो.
तर नेमका आभासी म्हटल्यानंतर हा कसा होणार आणि यात कोण कोण सहभागी होऊ शकतात?
यात जसं मी आता सांगितलं, पॅरेंट्स ज्यांना मुलांसाठी टॉईज घ्यायचे आहे त्यांना एक नवीन मार्गदर्शन मिळेल. लहान मुलं ज्यांना टॉईज हवे आहेत ते टॉईज बघू शकतील ऑनलाईन, आणि बाकीचे ज्यांना विकायचे आहेत टॉईज, ज्यांना म्हणजे घ्यायचे आहेत किंवा एज्युकेटर्स, टीचर्स, मॅन्युफॅक्चरर्स या सगळ्यांसाठी ही फेअर आहे. आणि व्हर्च्युअल म्हणजे यांनी एक वेबसाईट केलेली आहे, theindiatoyfair.in. या वेबसाईटवर रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि या वेबसाईटवर ही फेअर ऑनलाईन प्रकारे होणार आहे. ऑनलाईन म्हणजे ज्या दिवशीपासून सुरुवात होईल आणि इनॉग्रेशन होईल त्याच्यानंतर तुम्हाला विविध प्रकारचे प्रोग्रॅम्स याच्यावर वेगवेगळ्या टायमिंग्सवर ऑनलाईन दिसेल. याच्यामध्ये एक कॉर्नर आहे अजेंडा म्हणून, त्यात सगळं लिहिलेलं असेल की कुठलं पॅनल डिस्कशन किंवा कुठला वेबिनार कोणत्या दिवशी आणि किती वाजता आहे, वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज, वेगवेगळ्या क्विझेस, हे सगळं होणार आहे. हे सगळं घरी बसून इंटरनेटवर बघू शकाल.
अच्छा, पण या याच्यामध्ये साधारणपणे कुठल्या कुठल्या प्रकारचे कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेले आहेत, म्हणजे चर्चासत्र म्हणा किंवा विषय वेगवेगळे हाताळणार, याविषयी आपण थोडंसं सांगूयात आपल्या श्रोत्यांना.
हा विषय अगदी विषय असा आहे की टॉय सेफ्टी एक खूप महत्वाचा विषय आहे. त्याचे स्टँडर्ड्स काय असतात आणि आपल्याला इंडियामध्ये मिळणाऱ्या टॉयजला आता नवीन स्टँडर्ड्स काय अप्लिकेबल केले आहे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने, BIS certificate म्हणतात त्याला, त्याच्याबद्दल चर्चा आहे. दुसरं म्हणजे वेगवेगळ्या मटेरियल्सनी कशा टॉईज बनवू शकतात. फॉर एक्झाम्पल टेक्स्टाईल ही इंडस्ट्री फार मोठी आहे इंडियामध्ये, त्याला कसा वाव देऊन त्याच्या टेक्स्टाईल पासून कसे टॉईज बनवायचे त्याचं पॅनल डिस्कशन ना मी आहे त्याच्यात ॲज अ की स्पीकर म्हणून.
अच्छा, हां,
तर अशा प्रकारचे वेगवेगळे पॅनल डिस्कशन आहे आणि आपण याला कसं एक्सपोर्ट करू शकतो आपल्या इंडियन खेळण्यांना आणि आपल्या हँडीक्राफ्टला एक ग्लोबल लेवलवर आपण डिझाईन आणि अवेअरनेस कसा स्प्रेड करू शकतो यावरही चर्चा आहे. तर याच्यात सगळे पार्टिसिपेट करू शकतात ॲज अ व्ह्युअर्स म्हणून, बघू शकतात रजिस्ट्रेशन केल्यानंतर.
अच्छा,
आणि काही वर्कशॉप्स पण आहेत आणि काही क्विझेस आणि लहान मुलांसाठी ऍक्टिव्हिटीज त्यांनी प्लॅन केलेल्या आहेत.
हां हां,
तर हे सगळं 27 तारखेपासून ऑनलाईन होणार आहे आणि सगळे पार्टिसिपेट करू शकतात.
बरोबर आहे. असं ऐकलं आहे की या मेळाव्यामुळे स्थानिक खेळणी उद्योगाला चालना मिळणार आहे.
हो
तर आपल्या इथे हे जे खेळणी तयार करणारे लोक आहेत, काही पारंपरिक पद्धतीने करणारे आहेत, काही आधुनिक पद्धतीने करणारे देखील असतील, पण यांच्या अशा काही संस्था आहेत का की जिथे त्यांना रजिस्टर करावं लागतं स्वतःला?
हो, अगदी.
हो, पारंपरिक पद्धतीने करण्यासाठी पण गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचे बरेच प्रोग्राम्स असतात. बऱ्याच संस्था आहे, जसं EPCH आहे, हँडीक्राफ्ट असोसिएशन आहे, अशा बऱ्याचशा संस्था आहेत जिथे आणि टॉय क्लस्टरला ते अपलिफ्ट करायसाठी Ministry of Textile, Ministry of Commerce and Industry हे पण खूप प्रयत्न करतात. आणि आधुनिक पद्धतीने टॉईज जे म्हणतात, म्हणजे जे फॅक्टरी मेड आणि मॅन्युफॅक्चरिंग सेटअपमध्ये होणारे टॉईज आहे, त्याच्या पण संस्था आहेत. आपल्या देशामध्ये दोन महत्वाच्या संस्था आहेत टॉय रिलेटेड आणि आधुनिक पद्धतीच्या टॉईजला चालना देण्यासाठी आणि जे फॅक्टरी मेड आणि मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर्सच्या संस्था आहेत. दिल्लीची जी संस्था आहे त्याचं नाव आहे TAI, TAI, Toy Association of India. आणि जी मुंबईची संस्था आहे त्याचं नाव आहे TAICMA, All India Toy Manufacturers Association. तर तिथले पर्टिक्युलरली जे टॉय सेक्टरमधले मॅन्युफॅक्चरर्स किंवा एक्सपोर्टर्स असतात त्यांना ही संस्था हेल्प करते, त्यांचे वेगवेगळे प्रॉब्लेम्स किंवा त्यांना बिझनेस कसा अपलिफ्ट करायचा याबाबत वेगवेगळे प्रोग्राम्स अरेंज करतात आणि टॉय फेअर्स पण अरेंज करतात प्रत्येक वर्षी दिल्ली आणि मुंबईला. तर या संस्थेचा खूप मोठा रोल आहे इंडियामध्ये टॉय बिझनेसला चालना देण्यासाठी.
आता आणखीन एक प्रश्न माझ्या मनामध्ये येतोय, तो म्हणजे की या खेळण्यांचा नेमका उपयोग कशा दृष्टीने व्हावा, या दृष्टीने खेळणी जर तयार करायची झाली, जसं की मुलांच्या बौद्धिक आणि शारीरिक सुदृढ वाढीच्या दृष्टीने किंवा त्यांच्यामध्ये क्रिएटिव्हिटी, आपण सर्जनशीलता ज्याला म्हणतो, ती वाढवण्याच्या दृष्टीने ही खेळणी तयार करावी हा सरकारचा उद्देश आहे.
हो. हो.
तर ही खेळणी नेमकी कशी असतात, किती प्रकारची असतात, त्याला काही विशिष्ट नावं आहेत का?
हो. हो ताई, तुम्ही अगदी बरोबर म्हणाला. क्रिएटिव्हिटी आणि लर्निंग याला चालना देण्यासाठी बरीचशी खेळणी आहेत. सपोज आता क्रिएटिव्हिटीला चालना देण्यासाठी खेळणी आहेत, त्याला ओपन एंडेड टॉईज म्हणतात, ज्याच्यामध्ये इन्स्ट्रक्शन शीट नसते आणि लहान मुलं त्या टॉईज सोबत इन्फायनाईट प्रकारे खेळू शकतात आणि त्यांच्या बुद्धीने आणि त्यांच्या थॉट प्रोसेस आणि त्यांची क्रिएटिव्हिटी लावून ते खेळू शकतात आणि ते सोशली पण खेळू शकतात, एकटे पण खेळू शकतात. त्याला गुड अलोन बेटर टुगेदर म्हणता येईल इंग्लिशमध्ये. आणि टॉईज रिलेटेड टू एज्युकेशन, ज्याच्याने लहान मुलांना काही शिकता येईल in terms of science, technology, maths, अशा टॉईजला स्टेम टॉईज म्हणतात. STEM, science, technology, engineering आणि मॅथ्स. त्याच्यामध्ये दोन प्रकार असतात. त्याच्यामध्ये जर आपण आर्ट्सचा पण म्हणजे इन्क्लूड केलं तर त्याला स्टीम टॉईज म्हणतात इंटरनॅशनली, STEM. तर अशा प्रकारचे बरेच टॉईज असतात.
याला एक सेग्रिगेट केलेलं आहे या टॉय डोमेनला, की या टॉय डोमेनमध्ये खूप सारे सायन्सवर रिलेटेड टॉयज, टेक्नॉलॉजीवर, robotics, IoT toys, internet of things toys, तर अशा प्रकारे असतात ज्याच्यातनं लहान मुलं खूप काही शिकू शकतात आणि शिकता शिकता ते स्वतःचं पण एक नवीन टॉय बनवू शकतात किंवा स्वतःचं कोडिंग करू शकतात रोबोटिक्समध्ये.
अच्छा.
तर बरेचसे टॉयज असतात.
अच्छा. एक स्वाभाविक स्वभाव असतो लहान मुलांचा, खेळणं खेळत असताना हे खेळणं कसं तयार झालं असेल ते उघडून पहा आणि उघडल्यानंतर ते बिघडतं, मग त्यांना रागवतात घरातले मोठे.
हो हो
पण ही जी उत्सुकता असते त्यांना की खेळणं कसं तयार केलं आहे, आत काय आहे त्याच्या, तर या दृष्टीने त्यांच्यासाठी अशी काही कार्यशाळा किंवा आपण वर्कशॉप म्हणू ज्याला, तर अशी काही वर्कशॉप्स अरेंज केल्या जातात का की तिथे खेळणी कशी तयार करतात हे शिकता येईल त्यांना?
हो हो. खूप छान प्रश्न आहे. अशा लहान मुलांना उत्सुकता असते हे अगदी बरोबर आहे. आजकालच्या लहान मुलांना अगदी इंटरनेट त्यांच्या फिंगरटिप्सवर आहेत, म्हणजे मोबाईल त्यांच्या जवळ असतो किंवा लॅपटॉप किंवा टॅब त्यांच्या जवळ असतो. तर ते काय करतात की युट्यूबवर ते बरेचसे व्हिडिओज बघतात की how toys are made किंवा कसं इलेक्ट्रॉनिक्स त्याच्यामध्ये फिट होतं. तर असे बरेचसे युट्यूबवर असे लर्निंग व्हिडिओज आहेत. तर अशा प्रकारचे वर्कशॉप पण असतात.
मॅडम, तुम्ही स्वतः एक आघाडीच्या टॉय डिझायनर आहात, तर ही खेळणी तयार करणं किंवा ती तयार कशी करायची या विषयामध्ये तुमचा अनुभव आम्हाला ऐकायला आवडेल.
डेफिनेटली मी बरेचसे वर्कशॉप घेते लहान मुलांसाठी, how to make toys. त्याच्यामध्ये अगदी म्हणजे त्यांचं जे इमॅजिनेशन आहे, पहिले सुरू होतं ड्रॉइंग पासनं. तर त्यांना मी ड्रॉइंग करायला मदत करते किंवा त्यांना एनकरेज करते की तुम्ही ड्रॉ करा जे तुमच्या माइंडमध्ये आहे, त्या टॉयमध्ये काय काय फीचर्स तुम्हाला हवे आहेत. त्यांचं इमॅजिनेशन वाईल्ड असतं आणि ते काही पण ड्रॉ करतात, म्हणजे छानच ड्रॉ करतात. तर त्यांच्या इमॅजिनेशनला रियालिटीमध्ये आपण कसं आणायचं हा पूर्ण वर्कशॉप एक सेटिंग असतं. तर त्या ड्रॉइंग पासून त्याला अगदी वेगवेगळ्या स्टेप्समध्ये मी सांगते की याला टॉयमध्ये कसं कन्वर्ट करायचं आपण, आणि ते त्यांनाच करायला लावते, त्यांनाच एनकरेज करते. तर असं मग शेवटी एक टॉय बनतं जे त्यांच्या इमॅजिनेशनचं असतं आणि त्यांना त्या पूर्ण वर्कशॉपमध्ये त्या प्रोसेस कळतात की कसं एक टॉय बनतं. तर हा एक्सपिरियन्स अगदी वेगळाच असतो लहान मुलांसाठी, खूप लर्निंग आणि एक्सपिरियन्स असतो हा.
बरोबर आहे. आणि त्याचा आनंद तो एक वेगळाच असतो, स्वनिर्मितीचा आनंद.
अगदी सेन्स ऑफ अचिव्हमेंट फार फार असतं. हो.
बरोबर आहे. मॅडम, आज तुम्ही इथे आला आहात आणि टॉय फेअर बद्दल आपण आता बोलतो आहोत, तर हे टॉय फेअर हे मला वाटतं की भारताच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच असा महोत्सव आयोजित केला जातोय.
हो हो. हो, बरोबर आहे.
आणि त्याचा उद्देशही हा आहे की लहान मुलांना उत्तमातल्या उत्तम प्रकारची खेळणी मिळावी, उद्योजकांना बाजारपेठ उपलब्ध व्हावी, आपली खेळणी परदेशामध्ये निर्यात व्हावी, उद्योगाला चालना मिळावी आणि यासोबत लहान मुलांच्या सायकोलॉजीचा देखील याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात विचार करण्यात येणार आहे.
अगदी. येस. हो,
तर ही जी खेळणी आता तयार होणार आहे याच्यामुळे आपली भावी पिढी खूप चांगली नावारूपाला येईल असं वाटतंय आणि तुमचं जे काही योगदान आहे या याच्यातलं ते फार मोलाचं आहे.
अगदी.
जाता जाता आपल्या श्रोत्यांना तुम्ही काय सांगाल?
मी हे सांगेन की तुम्ही नक्की या टॉय फेअरमध्ये पार्टिसिपेट करा. या टॉय फेअरमध्ये टॉयकॉथॉन पण झालेलं होतं, ज्याच्यामध्ये टॉय आयडियाज तुम्ही सबमिट करू शकत होता. याच्यामध्ये एक वेगळ्या वेबसाईटवर IBES नावाची वेबसाईट आहे, त्याच्यावर तुमचं फेवरेट इंडियन टॉय काय आहे त्याचा व्हिडिओ तुम्ही अपलोड करू शकता. त्याला 1.5 लाख पर्यंत प्राइजेस आहेत आणि तुमचं फेवरेट टॉय व्हिडिओ कॉन्टेस्ट आहे ही आणि पॅरेंट्स, टीचर आणि एज्युकेटर्ससाठी खूप चांगली संधी आहे. तुम्ही नक्की याच्यात पार्टिसिपेट करा, नक्की पॅनल डिस्कशन्स आणि वेबिनार बघा आणि चांगली टॉईज तुमच्या लहान मुलांना मिळेल असा हा प्रयत्न आहे, याला सपोर्ट करा.
मॅडम, आज तुम्ही आमच्या दृष्टिक्षेप या कार्यक्रमात आलात आणि अतिशय वेगळी आणि सर्वसाधारण लोकांना जाणून घ्यायला आवडेल अशी माहिती तुम्ही आम्हाला दिलेली आहे, त्याबद्दल आकाशवाणीच्या वृत्त विभागातर्फे मी आपले धन्यवाद मानते.
Thank you ताई.